नमस्कार, बातमीपत्र वैरागमधून. जय जगदंबा बी.एड कॉलेजची स्नेहल रगडे विद्यापीठात प्रथम. वैराग पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ, सोलापूर या विद्यापीठाचा बी.एड कोर्सचा निकाल नुकताच जाहीर झाला असून वैराग येथील जय जगदंबा बी.एड कॉलेजची विद्यार्थिनी स्नेहल हिरालाल रगडे हिने 82.55% गुण मिळवून महाविद्यालयासह विद्यापीठात प्रथम येण्याचा बहुमान मिळवला आहे. त्यामुळे ती जय जगदंबा बी.एड कॉलेजची गेल्या 17 वर्षातील पहिलीच प्रशिक्षणार्थी आहे जिने गोल्ड मेडल मिळवले. त्याचबरोबर सुतार भाग्यश्री विठ्ठल ही महाविद्यालयात दुसरी आली असून विद्यापीठात पाचवी आली आहे. तिने 78.64 एवढी गुण मिळवले. कुमारी दराडे स्वाती मोहन हिने 76.64 एवढे गुण मिळवून महाविद्यालयात तिसरा क्रमांक पटकावला. वरील सर्व प्रशिक्षणार्थ्यांचे संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर कपिलदादा कोरके, सचिवा डॉक्टर अमिता दिदी कोरके, महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर प्रशांत भीमराव ठाकरे, IQAC समन्वयक डॉक्टर ढोळसे बाळासाहेब, नरहरी कुलकर्णी सर, डॉक्टर माळी माधुरी मॅडम, प्राध्यापक मोरे स्वाती मॅडम, ग्रंथपाल घावटे sir, Prashant Gund sir, Sachin Kulkarni sir, Malhari Thombare sir व संस्थेचे प्रतिनिधी प्रदीप करडे सर यांनी सर्वांचे अभिनंदन करून भविष्यातील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. प्रतिनिधी राहुल गुरव, DR news.
नमस्कार, DR न्यूजमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. प्रतिनिधी राहुल गुरव, गौडगाव. आज आपण आलो हो वैरागमध्ये. वैरागमध्ये येण्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे या ठिकाणी जय जगदंबा B.Ed college आहे. तर या ठिकाणचे प्राचार्य यांच्याशी आपण प्रतिक्रिया घेणार आहोत. आणि प्रतिक्रिया घेण्याचं कारण म्हणजे काय, या ठिकाणी स्नेहल रगडे ही मुलगी गोल्ड मेडल झालेली आहे आणि याबाबत सर्व ज्या काही प्रतिक्रिया असतील ते आपण सरांच्या घेणार आहोत. या ठिकाणचे सर आहेत प्रशांत ठाकरे. चला तर मग यांच्या आपण प्रतिक्रिया घेऊया. जय जगदंबा college of education B.Ed college या ठिकाणी आपण आलो आहोत. या ठिकाणचे प्राचार्य आहेत डॉक्टर प्रशांत ठाकरे आणि यांची मुलाखत घेण्याचं कारण म्हणजे गोल्ड मेडलिस्ट स्नेहा रगडे व इतर विद्यार्थी त्यांच्याबाबत या कॉलेजवर प्रतिक्रिया आपण घेणार आहोत. चला तर मग सर नमस्कार.
नमस्कार सर, मी डॉक्टर प्रशांत भीमराव ठाकरे, प्राचार्य, जय जगदंबा कॉलेज ऑफ एज्युकेशन, वैराग. मी या ठिकाणी प्राचार्य म्हणून काम पाहतो आहे आणि B.Ed कॉलेजचा जो निकाल आहे तो एक दोन दिवसापूर्वी सोलापूर विद्यापीठाने डिक्लेअर केला.
आणि या निकालामध्ये आमच्या महाविद्यालयाची विद्यार्थिनी स्नेहल रगडे या विद्यार्थिनीने 82.55% गुण मिळवून विद्यापीठामध्ये प्रथम क्रमांक पटकावलेला आहे.
अरे वा.
तसं पाहिलं तर आमचं कॉलेज हे 2005 सालापासून या ठिकाणी कार्यरत आहे. जवळजवळ 17 वर्ष झालं. या 17 वर्षानंतर आमच्या या महाविद्यालयाला गोल्ड मेडल या विद्यार्थिनीने मिळवून दिलेलं आहे.
DR न्यूजतर्फे तिचंही अभिनंदन सर, आणि तुमच्या शिक्षक लोक असतील किंवा प्राचार्य तुम्ही असाल, सर्वांचं अभिनंदन करतो.
ओके ओके
आणि त्याचबाबत किंवा त्याचबरोबर इतर काही विद्यार्थी आहेत सर, त्यांना काय पर्सेंट आणि कशी गुण मिळाले आहेत?
ओके, ठीक आहे सर. यामध्ये आमच्या महाविद्यालयाचा द्वितीय वर्षाचा निकाल म्हणजे B.Ed 2 year program, 2 वर्षाचा हा B.Ed course आहे. आणि यामध्ये B.Ed द्वितीय वर्षाचा आमचा निकाल 76% लागलेला आहे. यामध्ये एकूण 51 विद्यार्थी या B.Ed परीक्षेला बसलेले होते. त्यापैकी 39 विद्यार्थी उत्तीर्ण झाले आणि 12 विद्यार्थी जे आहेत ते अनुत्तीर्ण झालेले आहेत.
अरे वा.
यामध्ये प्रथम क्रमांक स्नेहल रगडे या विद्यार्थिनीनं महाविद्यालयामध्ये तसेच विद्यापीठामध्ये मिळवलेला आहे. तिला 82.55% गुण प्राप्त आहे. त्यानंतर द्वितीय क्रमांक जो आहे तो भाग्यश्री सुतार या विद्यार्थिनीनं 78.64% गुण मिळवून महाविद्यालयामध्ये द्वितीय तर विद्यापीठाच्या गुणवत्ता यादीमध्ये तिचा पाचवा क्रमांक आहे.
बरं बरं.
त्यानंतर तृतीय क्रमांक जो आहे तो स्वाती दराडे या विद्यार्थिनीनं 77.64% गुण मिळवून प्राप्त केलेला आहे. तसेच B.Ed प्रथम वर्षाचा निकाल, हा प्रथम वर्षाचा निकाल विद्यापीठानं काल डिक्लेअर केला. म्हणजे जवळजवळ प्रथम आणि द्वितीय वर्षाचा निकाल सोबतच डिक्लेअर झाल्यासारखा झालेला आहे, एक दोन दिवसाच्या फरकातच.
सोबत झाला का?
आणि प्रथम वर्षाचा निकाल देखील अनपेक्षित असा लागलेला आहे की हे जे विद्यार्थिनी आहेत आमच्या महाविद्यालयाच्या, तर आमच्या महाविद्यालयाच्या तीनही विद्यार्थिनी विद्यापीठाच्या गुणवत्ता यादीमध्ये आहेत, प्रथम, द्वितीय आणि तृतीय.
अरे वा.
यामध्ये प्रथम वर्षाचा निकाल हा 89% लागलेला आहे. परीक्षेला एकूण 53 विद्यार्थी बसले होते. त्यापैकी 47 विद्यार्थी उत्तीर्ण झाले आणि 6 विद्यार्थी अनुत्तीर्ण झालेले आहेत. त्यामध्ये महाविद्यालयामध्ये तसेच विद्यापीठामध्ये प्रथम क्रमांक मिळवलेली विद्यार्थिनी ज्योती भोरे या विद्यार्थिनीनं 80.73% गुण मिळवलेले आहेत. तसेच महाविद्यालयामध्ये द्वितीय तर तीच विद्यार्थिनी विद्यापीठामध्ये सुद्धा दुसऱ्या क्रमांकावरती आहे.
अरे वा.
तिचं नाव आहे अश्विनी गटकळ. तिनं 79.45% गुण प्राप्त केलेले आहेत. त्याचबरोबर तृतीय क्रमांक जो आहे तो सुप्रिया खिलारे या विद्यार्थिनीनं 78.36% गुण घेऊन महाविद्यालयामध्ये तृतीय, त्याचबरोबर विद्यापीठामध्ये सुद्धा तिचा तिसरा क्रमांक आहे. अशा पद्धतीनं द्वितीय वर्षाच्या B.Ed 2 year प्रोग्राममध्ये स्नेहल रगडे या विद्यार्थिनीनं गोल्ड मेडल प्राप्त केलेलं आहे. आणि एक महाविद्यालयाच्या बाजूने जर विचार केला तर ती एक कौतुकास्पद बाब आहे, कारण महाविद्यालयाला गोल्ड मेडल पहिल्यांदाच प्राप्त झालेला आहे.
बरोबर.
आणि प्रथम वर्षाचा विचार केला तर तीनही विद्यार्थिनी विद्यापीठाच्या गुणवत्ता यादीमध्ये आहेत, प्रथम, द्वितीय आणि तृतीय.
तृतीय.
आता या विद्यार्थ्यांच्या या निकालाच्या संदर्भामध्ये एक सांगावं असं वाटतं की विद्यार्थी, आम्ही जो काही शालेय अभ्यासक्रम आहे विद्यापीठाने निर्धारित केलेला तो अभ्यासक्रम तर आम्ही पूर्ण करतोच, त्याचबरोबर विद्यार्थ्यांच्या अंगी असणाऱ्या सुप्त कलागुणांना वाव देणे, त्याचबरोबर वेगवेगळे जे काही प्रॅक्टिकलचं वर्क आहे विद्यापीठाने निर्धारित केलेलं ते व्यवस्थितपणे त्याच्या कालावधीमध्ये पूर्ण करून घेणं, त्यांच्याकडून कशा पद्धतीनं दर्जेदार प्रॅक्टिकल आणि फक्त विद्यार्थ्यांचा एकांगी किंवा आपण त्याला बौद्धिक विकास म्हणतो, तो बौद्धिक विकासच न होता सर्वांगीण विकास कसा होईल या हेतून मग त्याच्यामध्ये भावनिक विकास असेल, शारीरिक विकास असेल, मानसिक विकास असेल, तर असा सर्वांगीण विकास होण्याच्या दृष्टिकोनातून महाविद्यालय प्रयत्न करत आहे.
बरोबर. बरोबर. हां हां. बरोबर. बरोबर. हां. बरोबर.
विद्यार्थ्यांना मैदानावरती काही मैदानी खेळ असतील ते सर्व साहित्य उपलब्ध करून देणे, त्याचबरोबर जो काही सिलेबस आहे तो पूर्ण करून घेणे, त्याचबरोबर विद्यार्थ्यांना या अभ्यासक्रमाव्यतिरिक्त जे काही TET असेल, CTET असेल या परीक्षेच्या संदर्भात सुद्धा आम्ही त्यांना गायडन्स करतो. आमचा विनानुदानित आमचं महाविद्यालय आहे, परंतु या ठिकाणी सर्व स्टाफ जो आहे, शिक्षक वृंद जे आहेत ते वेल क्वालिफाईड आहेत, म्हणजे SET NET with PhD आहेत.
हां. बरोबर.
आणि विद्यार्थ्यांना कोणत्या समस्या आल्यानंतर ते लगेच सोडवणे, त्याचबरोबर या B.Ed जी नोकरी मिळते त्यापेक्षा सध्या नोकरीचे जे विविध क्षेत्र खुले आहेत, तलाठी भरती असेल, ग्रामसेवकची भरती असेल किंवा परवा जी पवित्र पोर्टलमार्फत जी शिक्षक भरती झाली, आमच्याकडे येणारे जे विद्यार्थी आहेत ते काही विद्यार्थी D.Ed पासून येतात, D.Edच्या गुणांवर सुद्धा त्यांना नोकरी मिळते.
हां हां. बरोबर. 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 हां.
तर आम्ही त्यांना TET असेल, CTET असेल किंवा शिक्षक अभियोग्यता चाचणी TET असेल या परीक्षेच्या संदर्भात सर्व शिक्षक वृंद त्यांना ज्यादा तासिका घेऊन किंवा वेळ मिळालाच तर त्यांना ऑनलाईन त्या परीक्षेच्या संदर्भात काय गायडन्स करता येते का या विद्यार्थ्यांचा सर्व विचार करून त्यांना परीक्षेसंदर्भात जी काही परीक्षेची भीती आहे ती दूर करणं आणि विद्यार्थी त्या परीक्षेपर्यंत कसे पोचतील या दृष्टिकोनातून महाविद्यालय प्रयत्न करते.
बरोबर. बरोबर. हं, हं.
आनंदाची बाब ही आहे की परवा झालेल्या शिक्षक भरतीमध्ये पवित्र पोर्टल याच्यामध्ये आमच्या महाविद्यालयाचे 13 विद्यार्थी महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यांमध्ये शिक्षक म्हणून सध्या कार्यरत झालेले आहेत.
हं.
काही विद्यार्थी रुजू झाले, काही विद्यार्थ्यांना आणखी जॉईनिंग दिलेली नाही, परंतु 13 विद्यार्थी हे आमच्या B.Ed महाविद्यालयाचं या शिक्षक भरतीमध्ये मिळालेले यश आहे.
अरे वाह! हं. बरं, बरं, बरं.
आणखी एक आनंदाची बातमी आमच्या महाविद्यालयाच्या दृष्टिकोनातून अशी की शासन वेळोवेळी महाविद्यालयाचं नॅक मूल्यांकन करण्यासाठी महाविद्यालयाला पाचारण करत आहे.
बरोबर.
विद्यापीठाकडून सुद्धा प्रत्येक वेळेस असा पत्रव्यवहार होतो आहे की महाविद्यालयानं नॅक मूल्यांकन करणं गरजेचं आहे आणि सध्याच्या स्पर्धेत टिकायचं असेल तर महाविद्यालयाचं मूल्यांकन होणं ही काळाची गरज आलेली आहे.
हां. हां हां. बरोबर.
NEP 2020 या शैक्षणिक धोरणामध्ये सुद्धा याचा उल्लेख केलेला आहे की महाविद्यालयाचं नॅक मूल्यांकन होणं गरजेचं आहे. त्या उद्देशानं आम्ही गेली वर्षभर आपल्या महाविद्यालयाचं नॅक मूल्यांकन होण्यासाठी सर्व स्टाफ, आमचे संस्था अध्यक्ष आदरणीय कपिलदादा कोरके, आमच्या संस्थेच्या सचिवा आदरणीय अमिता दिदी कोरके, आमचा सर्व शिक्षकवृंद, संस्थेचे इतर काही पदाधिकारी या महाविद्यालयाला नॅक मूल्यांकन व्यवस्थितपणे पार पाडण्यासाठी लागणारं मनुष्यबळ असेल, लागणारी काही मदत असेल तर ती वेळोवेळी करत आहेत.
हं, हं. हं.
एक वर्ष झालं आम्ही महाविद्यालयाचं नॅक मूल्यांकन करण्यासाठी प्रयत्न करत होतो. अगदी म्हणजे दिवसरात्र आपण असं म्हणूयात की वेळेचं लिमिट न पाळता या ठिकाणी सर्व शिक्षकवृंदांनी काम केलं.
बरोबर.
आणि 24 आणि 25 एप्रिलला महाविद्यालयाला बेंगलोर या इथं नॅकचं जे मुख्य कार्यालय इथून आपणाला नॅकची कमिटी आपणाला मिळाली.
बरोबर.
तर आपणाला उत्तर प्रदेश, पश्चिम बंगाल आणि हिमाचल प्रदेश या तीन राज्यामधून आपणाला या ठिकाणी कमिटी मेंबर मिळालेले होते, चेअरमन मिळालेले होते. आणि 24-25 एप्रिलला कमिटी झाल्यानंतर आपणाला एक 8 दिवसामध्ये महाविद्यालयाला जो काही नॅक मूल्यांकन झाल्यानंतर जो ग्रेड असतो तो ग्रेड आपणाला मिळाला.
हं.
तर त्याच्यामध्ये आपल्या महाविद्यालयाचं एकूण 2 दिवसामध्ये ज्या काही भौतिक सुविधा असतील, इन्फ्रास्ट्रक्चर आहे, महाविद्यालयाचं गुणवत्तेतली जी काही भरारी आहे, महाविद्यालयाचं 18 ते 23 या 5 वर्षाचं नॅक मूल्यांकन झालं. जर महाविद्यालयाच्या इत्थंभूत सर्व बाबींची या ठिकाणी तपासणी केल्यानंतर एकूण 4000 गुणाचं मूल्यांकन झालं. त्यापैकी आपल्या महाविद्यालयाला 2143 गुण मिळाले आणि त्याचा CGPA score जो असतो तो 2.14 आपला आलेला आहे आणि आपणाला बी ग्रेड हे नॅकच्या पहिल्या सायकलमध्ये मिळालेलं आहे.
अरे वा. हं.
आपण पहिल्यांदाच नॅक मूल्यांकनाला सामोरे गेलेलो आहोत.
हं. बरं बरं बरं. आणि सर, सांगायला आनंद वाटतो की जय जगदंबा कॉलेज काल परवा बऱ्याचशा न्यूज पत्रकारामध्ये पण आलं होतं की स्नेहल रगडे ही गोल्ड मेडल झाली, बरोबर?
बरोबर.
आणि त्याच पद्धतीनं आणि त्याच तावानं म्हणलं तरी काय हरकत नाही, कॉलेजचं तुमचं नाव संपूर्ण वैराग भागात नव्हे नव्हे तर संपूर्ण बार्शी तालुक्यामध्ये तुमचं नाव आणि तुमच्या कॉलेजचं नाव घेतलं जातं बरं का.
हो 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 बरोबर.
हे एकदम आम्ही सुद्धा अभिमानाने ठाम सांगतो, कारण यावरूनच कळतं की या कॉलेजचे शिक्षक म्हणा, प्राचार्य म्हणा.
येस येस. बरोबर बरोबर
हां, आणि ह्याचं जिवंत उदाहरण म्हणजे हे मेल्ड गोल्ड, त्याच्यामुळं लगेच कळून येतं आपल्याला.
बरोबर बरोबर.
अजून काय सांगता येईल कॉलेजबद्दल सर?
कॉलेजमध्ये अगदी ॲडमिशन प्रक्रियेला विद्यार्थी आल्यानंतर त्या विद्यार्थी एकदा आपलासा झाल्यानंतर त्याला आपण या B.Ed केल्यानंतर त्याला B.Ed होऊन बाहेर म्हणजे बेरोजगारी भरपूर आहे, तर विद्यार्थी स्वतःच्या पायावर कसा उभा राहील यासाठी महाविद्यालय विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या जे काही सुसंधी आहेत त्या सुसंधी विद्यार्थ्यांच्या निदर्शनास आणून देते की आपले ॲबिलिटी काय आहे, आपण कुठल्या क्षेत्रामध्ये जाऊ शकतो, B.Ed झाल्यानंतर कुठली कुठली क्षेत्र खुले आहेत.
हं. बरोबर. अगदी बरोबर. हं. हं.
फक्त शिक्षकच होता येते B.Ed झाल्यानंतर असं काही नाही, तर भरपूर क्षेत्र आहेत की आपण त्या ठिकाणी काम करू शकतो.
बरोबर.
ॲडमिशनला विद्यार्थी येताना आपण त्याला व्यवस्थितपणे आमचा जो काही ॲडमिशनची कमिटी स्थापन केलेली आहे ती ॲडमिशनची जी कमिटी आहे ती कमिटी त्यांना व्यवस्थितपणे मार्गदर्शन करणे, समुपदेशन करणे.
हां, हां.
बरेचसे विद्यार्थी ॲडमिशन घेताना गोंधळलेल्या अवस्थेमध्ये असतात.
बरोबर.
ॲडमिशन घेताना त्यांची मनस्थिती जी आहे की 2 वर्षाचा हा प्रोग्राम आहे, पूर्वी 1 वर्षाचा होता, नंतर 2 वर्षाचा हा प्रोग्राम झाला.
बरोबर.
तर एकदा ॲडमिशन घेतल्यानंतर ते मध्येच परत सोडून जाणं किंवा काही अडचणीस्तव त्यांना प्रवेश घेतल्यानंतर परत नको वाटणं, तर त्यांचे हा ठाम निर्णय नसतो.
थोडक्यात निर्णय ठाम नसतो.
तर विद्यार्थ्यांना या ठिकाणी आल्यानंतर 1-2 वर्ष तो विद्यार्थी आपल्या महाविद्यालयाचा विद्यार्थी राहणार आहे. विद्यार्थ्यांना योग्य पद्धतीने गायडन्स करणे आणि विद्यार्थ्यांना या ठिकाणी 2 वर्ष त्याला पूर्णपणे व्यवस्थितपणे त्याला हाताळून व्यवस्थितपणे त्याचं जे काही स्किल आहे त्या स्किलचा देखील आपल्या महाविद्यालयाला काय फायदा होतोय सांगायला मला आनंद वाटतो की आमच्या महाविद्यालयामध्ये असे काही विद्यार्थी आहेत की त्यांना संगीतामध्ये आवड आहे, काही कलेमध्ये आवड आहे, काही विद्यार्थी या ठिकाणी योगामध्ये आवड आहे.
अगदी बरोबर. बरोबर. हं, हं. बरोबर.
म्हणजे प्रत्येक स्पर्धेमध्ये विद्यार्थी भाग घेत आहेत. आणि फक्त म्हणजे B.Ed म्हणजे B.Ed होणे किंवा परीक्षा देऊन तर हे नाही, तर विद्यार्थ्यांना विविध क्षेत्रामध्ये कशा पद्धतीने त्यांना संधी मिळता येतील त्या पद्धतीने आमचं महाविद्यालय प्रयत्न करते. सर्व स्टाफ त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना गुणवत्तेच्या दृष्टिकोनातून घेऊन जाण्यासाठी प्रयत्न करते.
धन्यवाद सर. थोड्याशा वेळामध्ये तुम्ही एकदम चांगल्या प्रकारे आणि अतिउत्तम अशा प्रतिक्रिया तुम्ही दिलेल्या आहेत. आमच्या DR न्यूजतर्फे तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तुम्हाला सह तुमच्या टीमला किंवा तुमच्या सर्व शिक्षकांना.
B.Ed हा सर, आणखी एक मला सांगायला आनंद वाटतो की सोलापूर विद्यापीठ कार्यक्षेत्रामध्ये एकूण B.Edचे 15 महाविद्यालय आहेत. या 15 महाविद्यालयापैकी 12 महाविद्यालये विनाअनुदानित आहेत.
बरं. हां.
आपलं देखील महाविद्यालय विनाअनुदानितच आहे आणि 3 महाविद्यालय ही अनुदानित आहेत.
अरे वा. हं.
आणि सोलापूर विद्यापीठ संलग्न कार्यक्षेत्र असताना या कार्यक्षेत्रामध्ये सर्वच कॉलेजमधील विद्यापीठाने जो निर्धारित केलेला जो सिलेबस आहे तो सारखा आहे.
हं.
सर्वच महाविद्यालये विद्यार्थ्यांना गुणवत्तेच्या दृष्टिकोनातून पुढे घेऊन जाण्यासाठी प्रयत्नशील असतात आपल्या आपल्या परीनं.
बरोबर. हं.
परंतु आम्हाला एक सांगायला आनंद वाटतो की विनाअनुदानित कॉलेज असताना स्टाफ नवीन असताना सुद्धा आम्ही वेळेचं बिलकुल या ठिकाणी लिमिट पाळत नाही.
हं. हं. बरोबर.
परीक्षेच्या कालावधीमध्ये असेल किंवा विद्यार्थ्यांना दैनंदिन टीचिंगच्या बाबतीत असेल, सर्व शिक्षक जे आहेत ते लेसन नोट काढतात.
हं. बरोबर.
शिकवण्या अगोदर विद्यार्थ्यांना काय शिकवायचं आहे आपणाला, आपण विद्यार्थ्यांना आजच्या तासाला काय देणं गरजेचं आहे, विद्यार्थ्याकडून सर्व प्रॅक्टिकल जे आहे ते प्रॅक्टिकल वेळच्या वेळी करून घेतलं जातं.
हं. हं, हं. बरोबर आहे. हं. हं.
कुठून तर म्हणजे जे त्यांचं स्किल ओरिएंटेड जे आहे ते विद्यार्थी त्याचं पूर्णपणे प्रॅक्टिकल ते सगळं करून घेतलं जातं, पाहिलं जातं.
पाहिलं जातं.
आणि यामध्ये मला सांगायला आनंद वाटेल की आपण सर्वप्रथम या न्यूज चॅनलच्या निमित्तानं आदरणीय राहुल गुरव सर, तुम्ही आमच्या महाविद्यालयाला भेट दिली या निमित्तानं, त्याबद्दल मी महाविद्यालयाच्या वतीनं, प्राचार्य या नात्यानं, संस्थेच्या वतीनं मी तुमचा किंवा आपला खूप आभारी आहे की या ठिकाणी बाईट घेण्यासाठी आलात आणि आमच्या महाविद्यालयाचं नाव, आमच्या या स्नेहल रगडे या विद्यार्थिनीनं जे महाविद्यालयाचं नाव रोशन केलं, जे विद्यापीठाच्या गुणवत्ता यादीमध्ये महाविद्यालयाचं नाव पहिल्यांदा आलेलं आहे, तर ती आमच्या सर्वांच्याच महाविद्यालयाच्या संस्थेच्या वतीनं खूप अभिमानास्पद अशी बाब आहे.
बरोबर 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 बरोबर.
आम्हाला वेळोवेळी संस्थेचे अध्यक्ष आदरणीय कपिलदादा, आदरणीय सचिव अमिता दिदी आम्हाला वेळोवेळी या ठिकाणी सहकार्य करत असतात आणि संस्थेच्या सहकार्यानेच हे कॉलेज हळूहळू असेच पुढे पुढे वाटचाल करत राहील याची देखील मी आपणाला ग्वाही देतो आणि या ठिकाणी मी तुमचं पुन्हा एकदा आभार मानून मी या ठिकाणी थांबतो.
बरोबर.
धन्यवाद.
धन्यवाद सर.